नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, महाडीबीटी योजनेच्या संदर्भात अतिशय महत्त्वाचे असे अपडेट आज आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन आलो आहोत. अनेक शेतकऱ्यांनी महाडीबीटी पोर्टलवर शेतकरी योजनेसाठी अर्ज केलेले आहेत. महाडीबीटी पोर्टलमुळे शेतकरी योजनेसाठी अर्ज करणे सोपे झाले आहे. एकाच अर्जाद्वारे अनेक योजनांसाठी शेतकरी अर्ज करू शकतात. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर महाडीबीटी पोर्टलवरती विविध योजनेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला असेल, जसे की पॉलीहाऊस, शेडनेट हाऊस, शेततळे, अस्तरीकरण, ठिबक संच, तुषार संच, संत्रा, मोसंबी, डाळिंब, आंबा आणि शोभिवंत फुलझाडे, तसेच नवीन विहीर आणि जुनी विहीर दुरुस्ती, ट्रॅक्टर, ट्रॅक्टरचे अवजारे, P V C pipe, sprinkler इत्यादी, तर तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, महाडीबीटीची लॉटरी लागलेली आहे आणि लॉटरीमध्ये जर तुमचे नाव असेल तर तुम्ही ज्या घटकांसाठी अर्ज केला असेल तो घटक तुम्हाला आता मिळणार आहे. एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या वतीने Mahadbt lottery करण्यात आलेली आहे. तुम्ही महाडीबीटीमार्फत केलेल्या अर्जासाठी पात्र झालेला असाल तर तुमच्या मोबाईल क्रमांकावर महाडीबीटीच्या माध्यमातून एक मेसेज आलेला असेल. मित्रांनो, ही लॉटरी सर्वच घटकांसाठी झालेली आहे. महाडीबीटी शेतकरी यादी दोन हजार तेवीस यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या मोबाईल नंबरवरती ऑनलाईन अर्ज करूनसुद्धा एस एम एस प्राप्त झालेला नाहीत, अशा शेतकऱ्यांनी आपला अर्ज चेक करण्यासाठी आपल्या जवळील सी एस सी सेंटर किंवा महा ई सेवा केंद्र किंवा आपले सरकार सेवा केंद्रमध्ये जाऊन तुमचे लॉटरीमध्ये नाव आले आहे किंवा नाही हे चेक करू शकता. ज्या शेतकऱ्यांची निवड झालेली आहे अशा शेतकऱ्यांनी तात्काळ आपली कागदपत्रे अपलोड करून घ्यावीत, ज्यामध्ये मेसेज आल्यानंतर सात दिवसाच्या आत कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. जरी शेतकऱ्यांना निवड झालेल्या एस एम एस आला नसेल तरी शेतकरी मोबाईलवरून लॉटरी लिस्ट पाहू शकता. शेतकऱ्यांना योजनेमध्ये निवड झाली आहे का हे चेक करण्यासाठी यापूर्वी पोर्टलवरती लॉग इन करून चेक करावे लागत असे, परंतु आता लॉग इन न करता शेतकरी लॉटरी लिस्ट मोबाईलवरती काढू शकतात. त्यामध्ये आपली निवड झाली आहे का हे चेक करू शकता. Mahadbt lottery लिस्ट मोबाईलवरून पाहण्यासाठी शेतकऱ्यांना सर्वप्रथम मोबाईलमध्ये Mahadbt dot Maharashtra dot G O V dot in farmers he site open करावी. शेतकऱ्यांना आता लॉटरी यादी व अर्जाची सद्यस्थिती हे दोन पर्याय नवीन पाहायला मिळतील. मित्रांनो, साईट ओपन केल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला लॉटरी यादी हा पर्याय दिसेल, त्यावरती क्लिक करावे. त्या ठिकाणी तुम्हाला आर्थिक वर्षे निवडण्यासाठी पर्याय दिसेल, त्यामधून तुम्हाला ज्या वर्षातील यादी पाहायची आहे ते वर्षे निवडू शकता. योजना पर्यायामधून कोणत्या योजनेची लॉटरी यादी पाहायची आहे ती योजना निवडावी. मुख्य घटक, महिना, जिल्हा, तालुका निवडून शोधा बटनवरती क्लिक करा. तुम्हाला योजनेची यादी पाहायला मिळेल. यादीमध्ये शेतकरी आपले नाव चेक करू शकता.
मित्रांनो, तर याप्रमाणे तुम्ही तुमचे नाव लिस्टमध्ये चेक करू शकता. तर मित्रांनो, हे होते महाडीबीटी लॉटरीचे अपडेट्स. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचतील. भेटू नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत नमस्कार.